ए, माझी झाडं नको तोडू तू. दादू, झाडं नाही तोडू, झाडाला पकड फक्त. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? तर आज मी ना तुम्हाला valachya शेंगाची भाजी बनवून दाखवत आहे. म्हणजे ती मी वेगळ्या पद्धतीनं बनवते. आता सगळ्याच गृहिणी बनवते, पण मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ती शेअर करावी. तर हे बघा, इथे कांदा, टमाटर आणि सांबार चिरून ठेवलेला आहे. आता मी सांबारच म्हणते, बाकीकडे कोथिंबीर वगैरे म्हणते. तर आता मी शेंगा धुवून घेते आधी. या valachya शेंगा एक पाव आहे, आधी धुवून घेते मी.
हात थोडा खाली घ्या.
तर इथे आधी मी मोहरी टाकते. मोहरी तडतडल्यावर कांदा टाकते. कांदा जरा होऊ द्यायचा. कांदा झाल्यावर टमाटर टाकते. आणि हे ना टमाटर लवकर शिजत नाही, म्हणून याच्यामध्ये थोडं चिमूटभर मीठ टाकायचं. तर तिकडे कांदा आणि टमाटर शिजेपर्यंत मी इकडे लसण जिरं बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये. इथे लसण जिऱ्याची पेस्ट टाकली. हा बघा valachya शेंगा.
तर मी आता असं का म्हटलं की मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला valachya शेंगाची भाजी बनवून दाखवत आहे. तर मी आता हे सगळं मिश्रण तयार केलं, पण मी याच्यामध्ये आता डायरेक्ट तिखट आणि हळद नाही टाकणार. याच्यामध्ये मी डायरेक्ट शेंगा टाकणार आणि तिखट हळद हे नंतर टाकणार. म्हणजे ह्या शेंगा मी आधी अशाच कांदा, टमाटर आणि लसूण जिऱ्याच्या पेस्टमध्ये मी आधी याला थोड्या फ्राय करणार आहे. फ्राय म्हणजे वाफेवर होऊ देणार आहे. बघा, खूप छान लागते अशी रेसिपी, म्हणजे छान लागते ह्या शेंगा खायला. बऱ्याच गृहिणी बनवतही असेल, काही नसेलही बनवत. काही काही गृहिणी तिखट आणि हळद वगैरे सगळं म्हणजे आधी हे मिश्रण करून त्याच्यामध्ये शेंगा टाकतात, पण त्याच्यापेक्षा ना ही रेसिपी छान लागते खायला. अशा पद्धतीने बनवलेली भाजी छान लागते खायला. बरेच दिवस झाले मी रेसिपी काही शेअर केली नव्हती, तर म्हटलं चला या निमित्ताने माझ्या घरी भाजी पण बनते आणि तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर पण होते. आता मी मीठ टाकते. मीठ टाकायचं, कारण की मीठ नसलं तर ह्या शेंगा काही शिजून येणार नाही. आधी थोडंसं टाकायचं आणि नंतर मग ह्या शिजल्यावर जेव्हा आपण तिखट आणि हळद टाकू ना, तेव्हा त्याच्यानंतर थोडं टाकायचं. मिठाचं प्रमाण कमी म्हणजे जास्त वगैरे नाही टाकायचं, आधी कमी टाकायचं, नाहीतर मग सगळं खारट होऊन जाईल भाजी. आणि तिखट हळद वगैरे टाकल्यानंतर मग मी नंतर सांबार टाकत असते. आता ही भाजी वाफेवर होऊ द्यायची. झाकण ठेवते. आता झाकण ठेवते याच्यावर आणि मधामधात पाहत राहायचं, भाजीला फिरवत राहायचं, म्हणजे ती कितपत फ्राय झालेली आहे तेलामध्ये. तर चला, शेंगा आता कितपत शिजत आल्या तर पाहू आपण. तर बघा, इथे ना शेंगाचा कलर बदलला. कलर बदलतो शिजत आल्या म्हणजे. आता आपण याला ना हाताने थोडं दाबून पाहू. तर नाही, थोड्या कच्च्या आहे. आणि पुन्हा याला थोडा वेळ 5 मिनिट होऊ देते वाफेवर. तर बघू आपण आता शेंगा झाल्या की नाही. गरम आहे, सांडशी घेते.
हे बघा, झाल्या शेंगा. म्हणजे जेव्हा टाकल्या तेव्हा खूप जास्त गंज धरलेला होता आणि आता बघा शिमल्या आहे, म्हणजे आता शिजल्या, याचा कलर पण बदलला. आता आपण याच्यामध्ये तिखट आणि हळद टाकू. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं टाका, कोणाला कमी लागते, कोणाला जास्त लागते. तर मी काही जास्त तिखट नाही टाकत, कारण आमच्या घरी नीरू छोटा आहे ना, तर मग तो जास्त तिखट भाजी काही खात नाही. चला, आता सांबार टाकते. एका हातामध्ये मोबाईल पकडून आहे आणि एका हाताने भाजी बनवत आहे. आता ह्या भाजीला ना 2-3 मिनटं पुन्हा होऊ द्यायचं वाफेवर. आणि बघा, इकडे भाजी बनेपर्यंत माझी कणिक पण मळवून झाली. तर चला, आता पोळ्या करते. तर बघा, बनली इथे भाजी शेंगाची. बनवून पहा तुम्ही अशी. चला, आता पोळ्या बनवून घेते. तर चला, अशी बनवली शेंगाची भाजी. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून पहा, कारण छान लागते अशी. बहुतेक स्त्रिया बनवतही असेल, ज्यांनी नाही बनवली असेल त्यांनी बनवा अशी. चला मग, मी आता पोळ्या करते आणि बाकीचे कामं आवरते. तर चला. तर हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. आणि हे बघा, इथे नीरूची तयारी चालू आहे. म्हणजे आज संध्याकाळी कान्होबा बसतो ना, जन्माष्टमीनिमित्त नीरूचं फोटो सेशन होणार आहे, फोटोशूट होणार आहे. बाबू, इकडे पहा. बाबू, इकडे पहा, इकडे पहा. तो काही लक्ष देत नाही. हां.
असं इकडे पहा बाबू. इकडे पहा.
हो, पाऊस आला तर घे ना लवकर लवकर, काढ ना फोटो.
दे ते.
ते ठेवून दे बासरी. हे बघा, इथे फोटोशूट चालू आहे नीरूचं. बिलकुल ऐकत नाही, अजिबात चांगला नाही राहत आहे.
जेव्हा या मुलांना पोज द्या म्हणून तर कधीच देणार नाही, आपल्याच मनाचं करतात. ए, माझी झाडं नको तोडू तू. दादू, झाडं नाही तोडू, झाडाला पकड फक्त.
अच्छा, इकडे पहा, इकडे पहा.
हा, आता पहा इकडे. दादू, दादू, झाड नाही तोडू. बाबू, उडी मार, उडी घे लवकर. तर झाला आता निरूचं फोटोशूट आणि उद्याला जन्माष्टमी आहे, तर तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि चला तर मैत्रिणींनो, इथेच मी माझा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय.